नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. इथे तुम्ही बघू शकताय पापड हा तिप्पट चौपट असा फुललेला आहे आणि तो आहे तर पळी पापड. तर इथे आज आपण पळी पापडची रेसिपी बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे जवळपास मी 1 किलो साबुदाणा घेतलेला होता. त्यानंतर याला रात्रभर मी भिजत ठेवलं होतं. भिजवताना मात्र साबुदाण्यावरती फक्त बोटाचं एक पेर एवढंच मी पाणी त्याला वरती ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा एकदम मोकळा मोकळा असा हा भिजला गेलेला आहे. दुसऱ्या दिवशी मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये जवळपास 4 तांबे मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकच मी तांब्या घेतलेला आहे आणि त्या तांब्याने मोजून मी 4 तांबे इथे मी पाणी हे टाकून घेतलेलं आहे, कारण की पूर्ण हा साबुदाणा आपल्याला शिजू द्यायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की हे पळी पापड थोडे वेगळ्या पद्धतीचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकताय की आता आपल्याला यामध्ये 2 कच्चे बटाटे हे किसून टाकायचे आहेत. लक्षात ठेवा, हा बटाटा उकडलेला नाही आहे, कच्चाच आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये किसून घ्यायचं आहे. यामुळे ह्या ज्या पळी पापडाला आहे ना एक वेगळीच चव येते. आणि त्यानंतर आपल्याला हा जो बटाटा आहे हा सुद्धा यामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे सारखं आता ढवळत राहावं लागणार आहे, कारण की खाली चिटकण्याची पण खूप शक्यता असते. त्यानंतर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत चिली फ्लेक्स, जे सहज मार्केटमध्ये किंवा दुकानामध्ये उपलब्ध असतात. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस जे आहे ते या साबुदाण्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला जो गॅस आहे तो अतिशय मंद आचेवरती आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची नाही आहे, कारण की जसं साबुदाणा शिजेल तसं तसं हे सगळं घट्ट होत जाईल, याचा रंगसुद्धा बदलेल, कारण की आपण चिली फ्लेक्सचा वापर यामध्ये केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता जवळपास 15 ते 20 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपला साबुदाणा आता शिजायला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास इथे 70 ते 80% हा साबुदाणा पूर्ण शिजत आलेला आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपली जे पळी पापडांची कन्सिस्टन्सी म्हणतात टाकण्याची, ती अशाच पद्धतीची असायला हवी. त्यानंतर इथे मी घरातच प्लास्टिकचे कागद अंथरून घेतलेला होता. त्यानंतर एक एक पळीतील जे मिश्रण आहे ते आपल्याला टाकून पळीनेच आपल्याला ते थोडंसं सेट करून घ्यायचं आहे, गोल आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळे पळी पापड हे करून घ्यायचे आहे. आणि हे पापड मी एक दिवस पूर्ण घरातच वाळवले.
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि खायला म्हणाल तर एकदम अप्रतिम. आणि तुम्ही बघितलंच की हा पापड तिप्पट चौपट फुलतो. आणि इथे मी एक दिवस घरातच त्यांना वाळू दिलं. त्यानंतर उन्हामध्ये साधारणपणे 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये मी यांना बाहेर वाळवून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपण आता जे वाळवलेले पापड आहेत ते बघणार आहोत. तर त्यानंतर वाळवल्यानंतर आपण आता त्यांना तळून बघूया. इथे तुम्ही बघू शकता की एकूण एक पापड हा छानपैकी सुकला गेलेला आहे. उन्हामध्ये 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये मी यांना वाळवून घेतलेलं होतं. रंगही तुम्ही बघू शकता. चिली फ्लेक्समुळे थोडासा याला लालसर रंग येतो, पण खायला हे पापड म्हणाल तर एक नंबर लागतात चवीला. त्यानंतर इथे आपण आता पापड तळून बघूया. इथे मी मध्यम तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक पापड आपण इथे टाकून बघितलेला आहे. तुम्ही बघू शकता की पापड हा जो आहे हा जवळपास तिप्पट चौपट फुलतो. अतिशय छोटे छोटे होतात हे पापड ज्यावेळेस ते सुकले जातात, परंतु सुकल्यानंतर हे पापड छान फुलतात आणि चिली फ्लेक्समुळे यांना थोडासा लालसर रंग येतो. आणि तुम्ही बघू शकतात इथे एकदम खास कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत पापड तयार आहेत.